जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 220. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. बऱ्याच दिवसापासून कोरोनाने थैमान माजले होते. लोक सैरावैरा झाले होते आणि मग काही दिवस ते थैमान तसे चालू होते. हळूहळू परिस्थिती थोडी सुधारत चालली होती आणि परत जे गावी गेलेले कंपनीमधून, हॉटेलमधून, ते परत त्याच्या कामाच्या ठिकाणी परतू लागले होते. परत रस्ते, हॉटेल्स लोकांनी गजबजू लागले होते. सर्वच कामगार परत आल्यामुळे एक प्रकारची रोनक रस्त्यांनी दिसू लागली होती. प्रत्येकाच्या तोंडावर स्मित हास्य दरवळत होते. आता परत आपल्याला काम मिळेल आणि परत आपली परिस्थिती चांगली होईल या आशेवर सर्व काही आले होते. माझेही काम इंटरनॅशनल हॉटेलला चालू होते. मला काही सुट्टी भेटली नव्हतीच. मी कोरोनाच्या काळातही पूर्ण काळ सेवा करत होतो. माझी ड्युटी चालू होती. बरेच दिवस मी इंटरनॅशनल हॉटेलला काम केले, परंतु त्या ठिकाणचं टेंडर गेल्यामुळे मग मात्र मला तिथून नगर मनोर रोडला निमगाव निगोजच्या शिवारामधील ज्ञानेश्वर मंदिर या ठिकाणी असलेलं साईवाडा हॉटेल ह्या ठिकाणी माझी बदली करण्यात आली. त्या ठिकाणी 2 सिक्युरिटी असायची, एक दिवस पाळीला, एक रात्री पाळीला. माझी 12 तास ड्युटी त्या ठिकाणी होती. परंतु त्या मालकाने ते हॉटेल काही लवकर चालू केले नव्हते. मला त्या ठिकाणी ड्युटीला नेमणूक केली होती. हॉटेल सांभाळायचे पूर्ण जबाबदारी माझ्यावर सोपवली होती. मालक मुंबईचा असल्यामुळे आणि सरदारजी हे शिर्डीमध्येच स्थायिक झालेले होते. ते कॉन्ट्रॅक्टर, ते मोठे मोठे हॉटेल वगैरे, बिल्डिंग वगैरे बनवण्याचे काम ते करत असत. त्यांच्या ताब्यामध्ये हे हॉटेल दिलेले होते. ते अधूनमधून यायचे, त्या ठिकाणी चक्कर मारायचे आणि निघून जायचे. मग काही दिवसानंतर एक प्रतीकबाई म्हणून मुंबईचे एक मोठे व्यावसायिक होते, त्यांना ते हॉटेल चालवण्यात देण्यात आले आणि ते हॉटेल पूर्ण चालू करण्यात आले.